धम्माचे धर्माचे प्रयोजन काय, धर्माचा हेतू काय आहे, धर्माचा उद्देश काय आहे, याचे उत्तर जास्तीत जास्त धर्म काय देतात? तर माणसाला ईश्वर प्राप्तीच्या मार्गी लावून त्याला आपल्या आत्म्याच्या मोक्षाचे महत्त्व शिकविणे. मोक्ष म्हणजे जन्म मृत्यूच्या दुष्टचक्रातून सुटका. हे धम्माचे धर्माचे प्रयोजन म्हणजे हेतू किंवा उद्देश आहे, अशी उत्तरे वेगवेगळे धर्म देतात. धर्माचा उद्देश काय? याला भगवान बुद्धांचे उत्तर अगदी वेगळे होते. जीवनाचा उद्देश काहीतरी काल्पनिक स्वर्गाची प्राप्ती आहे असे त्यांनी लोकांना सांगितले नाही. त्यांचे म्हणणे असे की धर्माचे राज्य इहलोकीचे आहे, म्हणजे या जगातचेच राज्य धर्माचे राज्य आहे आणि त्याची प्राप्ती धर्मशील आचारानेच घडते. धर्मशील आचाराने म्हणजे धर्माच्या वागणुकीने त्याची प्राप्ती घडते. आता धर्माची वागणूक म्हणजे कोणती वागणूक? तर नीतीची वागणूक, न्यायाची वागणूक आणि सत्याची वागणूक. असे नीती, न्याय आणि सत्याने जो वागेल त्याला इहलोकी म्हणजे या जगातच धर्माचे राज्य प्राप्त होईल, म्हणजेच एक प्रकारचा स्वर्ग.